आपलं वय कितीही असलं तरी प्रत्येक महिलेला सुंदर दिसावं, आकर्षक दिसावं, चार चौघीमध्ये स्मार्ट दिसावं असं प्रत्येकीलाच वाटतं. पण बऱ्याच साऱ्या महिलांचं असं असतं की आपण स्वतःवरती जास्त पैसा खर्च केला किंवा ब्रँडेड वस्तू आपण जर खरेदी केल्या तरच आपण छान आणि सुंदर आणि आकर्षक दिसतो. पण असं अजिबात नाही आहे. काही छोटे छोटे टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्यानंतर कोणतीही महिला अगदी तितकी सुंदर आणि स्मार्टसुद्धा दिसणार आहे, तेवढीच आकर्षकसुद्धा दिसणार आहे आणि चार चौघीमध्ये छान अशी उठूनसुद्धा दिसणार आहे. तर छोटे छोटे टिप्स आपण त्या फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून आपण तितके स्मार्ट आणि आकर्षकसुद्धा दिसायला छान अशी मदत होणार आहे. तर hello, me Kiran, welcome to my channel. तर आजचा व्हिडिओसुद्धा तितका छान असा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला उशीर न करता आपण लगेच व्हिडिओकडे वळूयात. टिप नंबर 1, आपले कपडे हे नेहमी आपल्या साईजचे आणि प्रॉपर फिटिंगचे असायला हवेत. तुम्ही कपडे कसेही घालत असाल, वेस्टर्न घाला किंवा fashion ट्रेंडिंग कपडे घाला, इवन की तुम्ही कुर्ती घालत असाल किंवा एखादा टॉप घालत असाल किंवा तुम्ही ब्लाऊज घालत असाल तर तो प्रॉपर फिटिंग असलेलाच घालायचा आहे. काय होतं की आपण छान असं इतका छान makeup केलेला असतो किंवा इतकी छान हेअरस्टाईल केलेली असते, कपडे मात्र वेडे गबाळ्यासारखे शूज घातलेले असतात, त्याच्यामुळे आपला पूर्ण लुक हा निघून जातो, आपली पर्सनॅलिटी तेवढी उठून दिसत नाही. त्याच्यामुळे आपण छान असे फिटिंगचे कपडे घातले पाहिजे. फिटिंगचे कपडे घातले ना तर आपला बॉडी शेप जो आहे तो सुद्धा तितका सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्याच्यामुळे आपण चार चौघामध्ये स्मार्ट सुद्धा दिसतो आणि आकर्षक सुद्धा दिसतो छान, आणि जी आपली पर्सनॅलिटी आहे ती छान अशी प्रॉपर दिसते. त्याच्यामुळे कपडे हे नेहमी चूज करताना छान असे आपल्या बॉडी शेपनुसार छान असे फिटिंगचेच घ्या किंवा फिटिंग नसतील तर तशा प्रमाणे छान असे फिटिंग करून घ्या आणि त्यामुळे तुमचा लुक हा तितका स्मार्ट आणि तुम्ही दिसण्यामध्ये तेवढेच आकर्षित सुद्धा दिसणार आहात. तसेच tip number 2, enhance your eyes and lips. तर तुम्ही बघू शकता की आपण एखाद्याला बोलत असतो तर आपले डोळे आणि आपले लिप्स ह्याच्याकडे जास्त अट्रॅक्शन असतं, तर सगळे आपले जास्त करून डोळ्याकडे बघत असतात. जर आपले डोळे निस्तेज झालेले असतील तर ते आपला लुक कुठेतरी कमी करतात आणि त्याच्यामध्ये आपला जो आकर्षितपणा आहे तो कुठेतरी कमी होतो. किंवा जर आपले होठ खूप ड्राय झालेले आहेत, फाटलेले आहेत तर ते दिसायला इतके घाण दिसतात आणि आपण त्याच्यावरती तशीच लिपस्टिक लावतो, ते समोरच्याला सुद्धा बघायला इतकं घाण दिसतं. त्याच्यामुळे असा एखादा लिप बाम लावा किंवा तुम्ही एखाद्या पार्टीला जात असाल, कुठे जात असाल तर छान अशी डार्क शेडची तुम्हाला लिपस्टिक आवडत नसेल तर तुम्ही छान अशी न्यूड शेडची सुद्धा लिपस्टिक लावू शकता किंवा ते सुद्धा आवडत नसेल तर छान असा टिंटेड लिप बाम लावा. तसंच तुमचे डोळे खूप कोरडे आणि निस्तेज झाले असतील, छान असं आयब्रोज डिफाईन करा, छान असं डोळ्यांना काजळ लावा किंवा तुमचे लॅशेस जे आहेत ते छान असे कर्ल करा. त्याच्यामुळे काय होतं ना, डोळे आणि लिप्स छान दिसले तर आपसुकच तुमचा जो ओव्हरऑल चेहऱ्याचा लुक जो आहे तो अगदी छान असा अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला छान असं स्मार्ट आणि आकर्षक दिसण्यासाठी छान अशी तेवढीच तितकीच छान अशी मदत होणार आहे. तसेच टिप नंबर 3, जर तुम्ही जास्त बारीक असाल तर तुम्ही नेहमी सॅटिनचे कपडे किंवा जास्त अंगाला चिटकून राहणारे अशा पद्धतीचे कपडे घालणं अवॉइड करा आणि तुम्ही छान असे कॉटन सिल्क किंवा ऑर्गेन्झा जे फुगीर दिसतात, जे घातल्यावरती तुमचा बॉडीचा जो शेप आहे तो थोडा जाड दिसण्यासाठी मदत होतो, अशा पद्धतीचे तुम्ही कपडे घाला. तसंच किंवा तुम्ही जाड असाल आणि तुम्ही साडी घालत असाल तर तुमची जी साडी आहे ती हाय वेस्टला घाला, जेणेकरून काय होतं की आपण जास्त वर साडी घातली की जो आपला पोटाचा भाग जो आहे तो थोडा हाईड होतो आणि हाय वेस्टला साडी घातल्यामुळे आपली उंची आपसुकच जास्त दिसते आणि आपलं पोटसुद्धा लपले जाते.
किंवा तुम्ही एखादी कुर्ती घालत असाल तर तुम्ही जास्त अशी फिटेड कुर्ती घालायची नाही आहे. तुम्ही जास्त जाड असाल तर छान असे फ्रीलवाल्याच कुर्तीज घाला, जेणेकरून तुमचा जो जाडपणा आहे, पोट जास्त बाहेर वाढलेलं आहे ते त्याच्यामध्ये लपलं जाईल आणि तुमचा जो लुक आहे तो दिसायला तितका छान असा दिसणार आहे. नेहमी तुम्ही कपडे घालताना तुमच्या बॉडी टाईपनुसारच कपडे हे आवर्जून निवडा, त्याच्यामध्ये तुम्हाला तितकेच सुंदर आणि स्मार्ट दिसण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. Tip number 4, write your portion. जर तुम्ही एखाद्याला पाठीमध्ये वाकून किंवा कमरेमध्ये वाकून जर बोलत असाल तर कुठेतरी तुम्ही दिसायला तुम्ही इतके छान दिसत असाल, पण कुठेतरी जी तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी आहे ते कुठेतरी कमी दिसतंय. त्याच्यामुळे तुम्ही असं स्वतःला प्रेझेंटेबल करा. एखाद्याला बोलत असाल तर छान असं एकदम स्ट्रेट राहून बोला आणि I to eye contact ठेवा, जेणेकरून तुमचा जो लुक आहे किंवा तुमची पर्सनॅलिटी आहे ती तितकीच उठून दिसणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा स्मार्टपणासुद्धा दिसणार आहे आणि तुम्ही सगळ्यांमध्ये छान असे आकर्षकसुद्धा दिसणार आहात. Tip number 5, groom your nails. तुमचे नख अगदी छोटे असू दे किंवा मोठे असू दे, आपले नख हे नेहमी स्वच्छ असले पाहिजेत, कारण की आपण जेव्हा एखाद्याला बोलतो तेव्हा आपण हाताचा वापर करतो आणि समोरच्याला आपली जर नखं एकदम घाणेरडी आणि एकदम नखामध्ये घाण गेलेली असेल किंवा असे वाढलेले असतील किंवा अर्धवट निघालेले नेलपेंट असेल, ते पाहून एकदम आपला लुक, आपली पर्सनॅलिटी आहे किंवा आपला जो लुक आहे कुठेतरी कमी होतो. त्याच्यामुळे आपले नेहमी नखं हे अगदी स्वच्छ ठेवायला हवेत, वारंवार वेळच्या वेळी कापायला हवेत. किंवा जर तुम्हाला नेलपेंट लावायला आवडत असेल, डार्क रंगाची तुम्ही नेलपेंट लावत असाल तर ती वेळच्या वेळी छान अशी ती नेलपेंट रिमूव्ह करायची आहे आणि त्यावरती छान अशी डार्क रंगाची परत एकदा नेलपेंट लावून घ्यायची आहे. किंवा जर तुम्हाला डार्क रंगाची नेलपेंट जरी आवडत नसेल ना तरी काही हरकत नाही, तुम्ही न्यू कलरचे सुद्धा नेलपेंट लावू शकता किंवा ते सुद्धा आवडत नसतील तर मार्केटमध्ये बघू शकता, ट्रान्सपरंट नेलपेंट सुद्धा इतके छान छान अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. त्या अगदी गेल्या तरी त्या एवढ्या दिसून येत नाहीत. तर जर तुम्हाला नेलपेंट लावायला आवडत असेल किंवा पण ते काढायला तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही छान असे ट्रान्सपरंट असे नेलपेंट लावा आणि ते निघाले तरी इतके उठून दिसत नाहीत आणि त्याच्यामध्ये तुमचा जो ओव्हरऑल नखाचा लुक जो आहे तो सुद्धा तितकाच छान दिसणार आहे आणि आपली जी ओव्हरऑल पर्सनॅलिटी आहे ती सुंदर आणि आकर्षित दिसण्यासाठी छान अशी तितकी छान मदत होते. Tip number 6, always smell good. जेव्हा तुम्ही एखाद्या लग्नाला गेला असाल किंवा एखाद्या कार्यक्रमाला गेला असाल आणि तुमच्या अंगाचा घाण असा वास येत असेल तर अगदी आजूबाजूच्यांना सुद्धा तितकंच इरिटेट होतं आणि कुठेतरी तुमचा जो आकर्षितपणा आहे तो कुठेतरी कमी होतो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. जर तुम्ही कुठे एखाद्या फंक्शनला वगैरे जात असाल तर छान असा एखादा माइल्ड छान असा परफ्यूम लावा किंवा एखादा सेंट लावा, जेणेकरून छान असा तुमचा जो स्मेल आहे तो छान असा येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा तितकंच प्रसन्न वाटणार आहे आणि समोरच्याला सुद्धा अगदी तितकंच प्रसन्न वाटणार आहे. तुमच्या सेंट मारताना सुद्धा काळजी घ्यायची आहे. तुम्ही परफ्यूम निवडताना छान असा एखादा लाईट आणि माइल्ड असा परफ्यूम निवडा. अगदी एकदम जास्त असा तुम्ही परफ्यूम मारू नका, जेणेकरून त्याच्यामुळे इरिटेट होणार नाही. तर अशा पद्धतीने छान असं तुम्ही जेव्हा केव्हा कुठे बाहेर जाता किंवा फंक्शनला जाता तर छान असं परफ्यूम किंवा सेंट यूज करा, जेणेकरून तुमच्या बॉडीचा हा छान असा वास येणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सुंदर दिसण्यासाठी, आकर्षक दिसण्यासाठी तितकीच मदत होणार आहे. तसेच टिप नंबर 7 ती सुद्धा अगदी तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे follow your skin care routine. आपण आपला स्किन केअर रुटीन हा अगदी तितकाच नित्यनेमाने फॉलो केला पाहिजे. जर तुम्ही गोऱ्या रंगाचे असाल किंवा सावळ्या रंगाचे असाल तर त्याच्याने अजिबात काही फरक पडत नाही. आपली स्किन ही छान अशी ग्लोईंग करणारी असावी, स्पॉटलेस असावी, त्याच्यामुळे आपण दिसण्यासाठी तितके सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. पण आपली स्किन जर आपल्या स्किनवरती जास्त ॲक्ने प्रॉब्लेम आहे किंवा आपले डार्क स्पॉट्स आहेत तर त्याच्यामुळे आपला कुठेतरी आकर्षकपणा हा कमी होतो. त्याच्यामुळे छान असं त्यातून भरपूर पाणी प्या, छान असं बॉडीला हायड्रेट ठेवा, जेणेकरून आपली स्किन ही तितकीच ग्लो दिसणार आहे. स्किन आपोआप ग्लो दिसली तर आपण आपला जो ओव्हरऑल पूर्ण पर्सनॅलिटी आहे ती सुद्धा तितकी सुंदर दिसणार आहे, आकर्षक दिसण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. आणि छान असं तुम्ही दिवसातून 2 वेळा छान असा फेसवॉशने चेहरा वॉश करा, सकाळी आणि संध्याकाळी छान असा फेसवॉशने चेहरा वॉश करा आणि त्यानंतर छान असं एखादं मॉइश्चर लावा, त्याच्यामुळे तुमची स्किन ही तितकीच हायड्रेटेड राहणार आहे, छान अशी ग्लोईंग करणार आहे. त्यामुळे तुमचा जो ओव्हरऑल लुक आहे तो तितका सुंदर आणि आकर्षक दिसणार आहे आणि त्याच्यामुळे तुमची पर्सनॅलिटी सुद्धा तितकीच छान अशी उठून दिसणार आहे. तर ह्या होत्या त्या 7 टिप्स ज्या तुम्ही छान अशा फॉलो केलात तर आकर्षक आणि सुंदर दिसण्यासाठी अगदी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही छान अशा ह्या टिप्स फॉलो करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये कळवा. तसेच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.